त्या ठिकाणी कलाकार या नात्यानं मला किंवा अनेक कलाकारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये यावं वाटतं त्यांची रंगछटा घ्यावी वाटते वेशभूषा करावी वाटते तर शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून आज मी स्वतः कलाकार या नात्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये आलो या वेषामध्ये आज शिवजयंतीला मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण नवीन पिढीला आणि संपूर्ण राष्ट्रातल्या जनतेला एकच गोष्ट सांगेल की खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये सर्व जाती धर्मांचं राज्य गुन्हा गोविंदानं जर नाणणारी लोक बघितली तुम्ही तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच धर्तीवरती त्याचा सगळं अनुषंग घेऊन संपूर्णपणे स्वराज्याला अभिप्रेत असलेलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं तर आज या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान खऱ्या अर्थानं जर जिवंत ठेवायचं असेल तर या दोन्ही महापुरुषांना संपूर्ण नतमस्तक होऊन त्यांचे अनुकरण आपण केले पाहिजे ज्या पद्धतीने गाणं आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे दोनच राजे इथे कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर एक चौदार दयावर शिवरायांच्या ह्या संपूर्ण पावन शिवजयंती निमित्त माझ्या कुटुंबियांच्या वतीनं संपूर्ण सातारकरांच्या वतीनं शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून संपूर्ण देशातील जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो जय शिवराय जय भीम जय संविधान बिग बॉस प्रेम अभिजीत बिचुकले यांचा शिवजयंती निमित्त अनोखा लोक अभिजीत बिचुकले यांनी केला छत्रपती शिवाजी महाराजांचा पेहराव संपूर्ण भारत देशात शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे दरम्यान सातारा शहरातील पोवई नाका परिसरातील शिवतीर्थावर शिवभक्तांनी मोठी गर्दी केली आहे दरम्यान मराठी आणि हिंदी बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी आज शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून नाका परिसरात एंट्री केली त्यावेळी अभिजित बिचुकले प्रसारमाध्यमांशी बोलत असताना मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारसदार आहे असं म्हणत शिवजयंतीनिमित्त सर्व सातारकरांना शुभेच्छा दिल्या